युगे अठ्ठावीस विठेवरी उभा, वामांगी रखुमाई दिसे दिव्य शोभा. पुंडलिकेच्या भेटी परब्रह्म आले गा, चरणी वाहे भीमा उद्धारी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा. नमस्कार, देशोन्नतीमध्ये मी swapnildudhare आपलं स्वागत करतोय. आपण पाहताय DESHONNATI NEWS. खरं तर सध्या सगळा महाराष्ट्र विठ्ठल नामाच्या जयघोषाने नाहून निघाला आहे. वारकऱ्यांच्या दिंड्यांनी पंढरपुराकडे प्रस्थान केलं आहे. येत्या सतरा जुलै रोजी म्हणजेच उद्या आषाढी एकादशी आहे. याच पार्श्वभूमीवरती देशोन्नतीच्या माध्यमातून आज आम्ही घेऊन आलोत एक विशेष कार्यक्रम, विठुरायाची पंढरी आणि त्यामागील इतिहास. प्रथम आपण पाहूया भगवान श्रीकृष्ण पंढरीत का आले. स्कंदपुराण आणि पद्मपुराणात पांडुरंग महात्म्यांचे अतिशय सुंदर वर्णन केलं आहे. त्या कथानुसार भगवान श्रीकृष्ण पंढरपुरात येण्यामागचं त्यांचे दोन कारणं होती. पहिलं कारण म्हणजे रुसलेल्या रुक्माईला समजूत काढून घरी परत घेऊन जाण्यासाठी आणि दुसरं कारण म्हणजे आपला परमभक्त पुंडलिक याला दर्शन देण्यासाठी. माता रुक्मिणीने श्रीकृष्णाच्या बद्दल काही त्यांच्या आघात लीलाबद्दल खूप काही ऐकलं होतं. त्यामुळे त्यांच्या मनात श्रीकृष्णाबद्दल प्रेमभाव जागृत झाला. त्यामुळे रुक्मिणीने भगवान श्रीकृष्ण यांना मनोमन आपलं सर्वस्व मानलं. रुक्मिणी मातेचे जीवापाड प्रेम बघून भगवान श्रीकृष्ण रुक्मिणी मातेचे हरण करून द्वारकेला घेऊन गेले आणि त्यांच्याशी त्यांनी विवाह केला. सगळं काही सुरळीत असताना एक दिवस वृंदावनातील राधा कृष्णाला भेटायला आली. त्यावेळी कृष्ण आणि राधा यांच्यातलं जिव्हाळ्याचं नातं पाहून आणि जवळ बसलेली राधा पाहून रुक्मिणी माता मनोमन दुखावली. राधेसारखं प्रेम मला पण का करता आलं नाही या विचारानं रुक्मिणी माता तपश्चर्या करण्यासाठी रागात दिंडेरी वनात निघून गेली. हे दिंडेरी वन म्हणजे आताचं पंढरपूर होय. अशातच श्रीकृष्ण रुक्मिणीच्या शोधात दिंडेरी वनात आले व त्याच दरम्यान भगवान श्रीकृष्णाला भक्त पुंडलिकाची आठवण झाली. पुंडलिकेच्या भेटीपोटी भगवान श्रीकृष्ण पुंडलिकाकडे गेले, पण पुंडलिक हा आपल्या मातेपित्याच्या सेवेमध्ये तल्लीन झाला होता. भगवान श्रीकृष्णाने पुंडलिकाला आवाज दिला आणि म्हणाले, सख्या पुंडलिका, मी तुला भेटावयास आलो आहे. पुंडलिक मातेपित्याच्या सेवेत असताना पुंडलिकाने श्रीकृष्णाकडे पाहिलं आणि त्यांच्याकडे एक वीट फेकली आणि मातापितांची सेवा होईपर्यंत भगवंतास त्या विटेवरती थांबायला सांगितलं. हे सगळं पाहून भगवंत श्रीकृष्ण प्रसन्न होऊन म्हणाले की पुंडलिका, मी तुझ्यावरती प्रसन्न झालोय. मात्या पित्यांची सेवा करत असताना देखील तू भगवंताला दुय्यम स्थान दिलं आणि पहिलं स्थान मात्या पित्याला दिलं. तू हवा तो वर माग. ते बोलताच पुंडलिकाने अक्षरशः भगवंताकडे एकच मागणी केली, ज्ञान अज्ञान रहित मूर्खपापी लोकांनाही तुमचं दर्शन इथंच व्हावं. भगवंता, हीच माझी इच्छा आहे. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात की तुका म्हणे चोर धरिला पुंडलिके, चला जाऊ कौतुके पहावया.
तेव्हापासून आजवर विठ्ठल त्या विठेवरतीच उभा आहे. हा पाचशे वर्षापूर्वीचा इतिहास आहे. पण इसवी सन तेराशे अडतीस ते अठराशे अठ्ठ्याहत्तरच्या दरम्यानचा इतिहास पाहिल्यास या ठिकाणी खूप काही घडलं. मुघल साम्राज्यात श्री विठ्ठल मंदिराच्या मूर्ती आणि मंदिर उद्ध्वस्त होण्याचे अनेक प्रसंग आपण इतिहासात बघू शकतो. विशेषतः हिंदू समाजावरती राज्य करणारा बादशाह औरंगजेबाच्या कारकिर्दीत भाविक आणि जनतेमध्ये नेहमीच घबराट होती. काशी, मथुरा, सोमनाथ इत्यादी ठिकाणी मूर्ती आणि मंदिरं औरंगजेबानं उद्ध्वस्त केली. दक्षिणेकडील राज्य जिंकून त्यांनी इस्लामी धर्माचा प्रचार केला. इसवी सन सोळाशे सत्त्याण्णव साली त्यांनी प्रचंड फौजनीशी तो महाराष्ट्रात उतरला. बिदर, विजापूर, गोलकुंडा हे राज्य नष्ट करून तो पंढरपूरजवळील ब्रह्मापुरी या ठिकाणी त्याने तळ ठोकला. मराठी साम्राज्यानी गनिमी कावा करत त्यांच्याशी लढा दिला आणि त्याला तिथून परतावले. त्यामुळे विठ्ठल मंदिर हे उद्ध्वस्त होण्यापासून वाचलं. परंतु त्यानंतर अफजल खान हा पंढरपूरजवळील म्हणजेच वीस किलोमीटर अंतरावरती असणाऱ्या बेगमपूर या ठिकाणी त्याने तळ ठोकला. त्यावेळी मुस्लिम फौजांनी मंदिरावरती हल्ला केला. तेव्हा विठ्ठल भक्तांनी विठ्ठल मूर्ती ही देगाव या ठिकाणी जाऊन लपवली आणि हे संकट टळल्यानंतर पुन्हा एकदा मूर्ती पंढरपुरात आणली. हे सगळं संकट सुरू असताना भक्तांना विठ्ठलाचं दर्शन घेता येत नव्हतं आणि नियमित वारीसुद्धा करता येत नव्हती. अशा विपरीत काळामध्ये देखील वारकरी संप्रदायाचा ऱ्हास मात्र झाला नाही. सतराव्या शतकातील प्रारंभीचा काळ हा पंढरपुरासाठी अनेक बाबतीत उत्क्रांतीचा काळ होता. त्याचं कारण म्हणजे श्री संत तुकाराम महाराज यांच्या नेतृत्वाखाली संप्रदायाला एक नवीन उत्तेजना मिळाली, एक नवीन चैतन्य प्राप्त झालं. संत तुकाराम महाराज हे एक अत्यंत अनन्यसाधारण भगवंतांचे भक्त होते. तुकाराम महाराजांनी श्री क्षेत्र पंढरपूर आणि विठ्ठलाच्या भक्तीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गुणगान करायला सुरुवात केली आणि गाथासारखा एक सुंदर ग्रंथाची त्यांनी रचना देखील केली. आषाढी कार्तिकी वारीसाठी त्यांनी जनमानसामध्ये एक उत्साह निर्माण केला आणि पंढरपूर क्षेत्र हे खूप मोठं तीर्थक्षेत्र म्हणून उदयास आलं. पंढरपुरात दिंड्या आणि पालख्या जाण्याचा प्रघात बराच जुना आहे. मंदिरावरती अनेक वेळा हल्ले झाल्यानंतर सोळाशे सदतीस ते सोळाशे अडुसष्टचा हा काळ मात्र पंढरपुरासाठी चांगलाच काळ ठरला, कारण त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांची सत्ता आली आणि पंढरपुराला चांगले दिवस आले. इसवी सन सतराशे सातच्या काळामध्ये छत्रपती शाहू महाराजांची कारकीर्द सुरू झाली आणि तेथून कधीच विठ्ठल मूर्ती हलवण्याची गरज पडली नाही आणि अशा नोंद कुठेही दिसत नाहीत. अठराव्या शतकातील मध्यान हा पंढरपुरासाठी सुवर्णकाळ ठरला, कारण त्याच काळात चंद्रभागेच्या तीरी नवीन मंदिरं बांधण्यात आली. कारण सतराशे सत्तर पासून अठराशे पर्यंत भीमा नदीच्या तीरावरती अकरा घाटांपैकी सात घाटांची निर्मिती झाली. हे सर्व पेशवाईंच्या कारकिर्दीत झालं. पेशव्यांच्या कारकिर्दीत सरकारी महापूजा आणि रथाच्या मिरवणुकीची प्रथा देखील सुरू झाली. आपण बघतोय अठराशे वीस या काळामध्ये सरदार हैबत बाबा यांच्या नेतृत्वाखाली संत ज्ञानेश्वर यांची पालखी तसेच संत तुकाराम महाराजांची पालखी एका विशिष्ट मार्गाने आणि योग्य पद्धतीने त्यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू झाली. त्यानंतर सन अठराशे अठरा साली इंग्रजांचा पंढरपुरावरती अंमल सुरू झाला. आपण बघतोय की पंढरपूरविषयी अनेक जुने संदर्भ आहेत. विठ्ठलाचे महात्म्य हे मराठी मायबोली असणाऱ्या प्रदेशांमध्ये सीमित नव्हे तर आंध्र प्रदेश, कर्नाटक, केरळ, तामिळ येथे देखील विठ्ठलाचं फार पुरातन विग्रह आढळतात. वारीबद्दल जाणून घ्यायचं म्हटलं तर वारीला खूप मोठं महत्त्व आहे. शेतीमध्ये पेरणी झाल्यानंतर उगवेपर्यंत काय करायचं तर शेतकरी राजा हा पंढरपुराकडे प्रस्थान करतोय. वारी ही हजारो वर्षापासून होत आहे. आपण पाहिलं तर संत ज्ञानेश्वराचे वडील, आई, आजोबा हे देखील वारकरी होते. जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांचे आठवे पूर्वज विश्वंभर बाबा हे देखील वारकरी होते. त्यांच्या आईनंच त्यांना सांगितलं होतं की बाबा, आपल्या घरामध्ये वारीची पूर्वपार नियम आहे आणि ते तुला चालवायलाच लागेल, म्हणून ते देखील वारकरी होते आणि त्यांनीही पुढच्या पिढीला म्हणजेच जगद्गुरू श्री तुकाराम महाराज हे देखील विठ्ठलाचे भक्त आणि वारकरी होते. वारकरी संप्रदाय हा अद्यापही अस्तित्वात आहे. जीवावरती उदार होऊन म्हणजेच संपत्ती सोहळा ना आवडे मनाला, लागला टकाळा पंढरीचा. आषाढी एकादशी जवळ येताच कुणालाच संपत्ती आवडत नाही ना सोहळा. सगळं काय टाकून पंढरीच्या विठुराच्या दर्शनासाठी एक ओढ आणि ती ओढ त्यांना धावत त्या ठिकाणी घेऊन जाते. ही अतिशय सुंदर गोष्ट आहे आणि निष्ठेची अनेक रूपं आपण पंढरीच्या वारीमध्ये दिसून येतात. पंढरीची वारी ही महाराष्ट्राची उपासना आहे. म्हणूनच कुणीतरी असं म्हटलं की एक तरी वारी अनुभवावी. जगण्याच्या निष्ठेनं सेवेचा उदात्त अनुभव जर घ्यायचा असेल तर त्यासाठी पंढरपुराची एक तरी वारी नक्कीच अनुभवली पाहिजे. देशोन्नतीच्या माध्यमातून पंढरपूरचा इतिहास आणि विठोबाचं वास्तव्य रूप दाखवण्याचा आमचा हा एक छोटासा प्रयत्न होता. आपणास नक्कीच हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तर असेच व्हिडिओ देशोन्नतीच्या माध्यमातून आम्ही सातत्यानं दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नक्कीच भेटूया पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.